माझं तेच म्हणणं होतं की गेल्या वेळी शासन आपल्या दारी कार्यक्रम घेतला होता, तेच होता ना की शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी 5 कोटी रुपयाचा खर्च झाला होता आणि त्यातनं आज पालकमंत्र्यांनी जनता दरबार घेतल्यानंतर हजारो तक्रारी आल्या जिल्ह्यातल्या आणि ह्या जास्तीत जास्त तक्रारी भाजपच्या कार्यकर्तेच घेऊन आले होते. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सुटलेत काय हा आधी खरा प्रश्न आहे. त्याचबरोबर आता पुन्हा तुम्ही जनता दरबार घेणार किंवा लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा तुम्ही जेव्हा करणार तेव्हा सत्ताधारी खरं तर एखादा जिल्हाधिकारी तुमचं ऐकत नाही, तुम्ही वारंवार सांगताय आणि त्यामुळे जनतेला जर एक पालकमंत्र्यांना जिल्हाधिकारी ऐकत नसतील तर सामान्य जनतेला सामान्य अधिकारी काय ऐकतील?
सांगताय तुमच्यामध्ये.
नाही नाही, या जनता दरबाराचा फायदा सत्ताधारी विरोधकपेक्षा होणाऱ्यापेक्षा लोकांना जनतेला त्याचा झाला पाहिजे, परंतु जनतेला त्याचा फायदा झाला नाही असं माझं म्हणणं आहे. कारण फायदा झाला असेल तर लोक पालकमंत्र्यांनी सिद्ध करावं की ह्या तक्रारी आल्या, ह्या तक्रारी आम्ही सोडवल्या म्हणून.